नवी मुंबई काँग्रेस तथा इंटक अध्यक्ष रवींद्र सावंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर महिलांसाठी हळदी कुंकू अनाथ आश्रमातील मुलांना मदत अशा समाज उपयोगी उपक्रम घेत साजरा करण्यात आला त्यांच्या या वाढदिवसानिमित्त नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते उपस्थित नागरिकांनी सावंत यांना वाढदिवसानिमित्त पुढील यशस्वी वाटचालीत शुभेच्छा दिल्या याबाबत रवींद्र सावंत यांनी सर्व नागरिकांचे आभार मानले आपण बघता की आज सर्व हा कार्यक्रम आमच्या कार्यकर्त्यांनी आयोजन केलेला आमच्या विद्याताई भांडेकर असतील आज सगळं तरुण आमचा जो वर्ग आहे ते त्यांनी सर्वांनी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं मी संध्याकाळी जो आलो तो पाहिले की कार्यक्रमाचं नियोजन हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आणि सर्व हे आमच्या ज्येष्ठ नागरिक आणि इतर सगळं महिला बंधू आणि सगळ्या भगिणींचं सगळ्यांचं एवढ्या लोकांचं माझ्यावर प्रेम आहे आता प्रेमापुटी सगळे जण तुम्ही पाहताय लोक आलेत मी खरोखरच मी यांचा ऋणी आणि मी ईश्वराला प्रार्थना करेन यांची सेवा करण्यासाठी मला बळ दे म्हणून रवींद्र सावंत साहेब यांचा वाढदिवस हा सगळ्या जनतेला कधी येईल असं वाटत असतं आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनेक प्रोग्राम ठेवले होते जसं की आज सांस्कृतिक कार्यक्रम अनाथ आश्रमामध्ये आम्ही काही दान केलं आणि काही गरजूंना आम्ही आज मदत केलेली आहे आणि आज हा जो तुम्ही जनसागर बघत आहात तो त्या आमच्या प्रेमा प्रेमापोटी इथे आलेला आहे महिलाही खुश आहेत आणि साहेबांना आरोग्य शिबिरही राबवलं राबवलं होते महिलाही इथे उपस्थित आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा ह्या सगळ्यांनी आनंद घेतला तेवीस तारखेला आम्ही आरोग्य शिबिर जे राबवलं हो त्याच्यामध्ये अनेक प्रभागातील गरजू लोकांनी त्याचा उपभोग घेतला आणि सगळ्यांनी आज महिलांचं एक महिलांनी महिलांसाठी काढ काड़ वेळ काढावा असं मला स्वतः एक महिला असून वाटतं तर त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही त्या हळदी कुंकूचा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा का, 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 आयोजन केलं की महिलांनी कुठेतरी स्वतःसाठी दिले पाहिजे त्यांना उदंड आयुष्य मिळावं आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हावी हीच मी आई चरणी प्रार्थना करेन